हा? रामकृष्ण हरी मंडळी, बघा आमच्या ननंदबाई. आणि ननंदबाईची काय फरमाईश होती माहिती आहे का आज, की चला म्हणे, कारण की कसं आहे ना, जवळपास 17-18 वर्ष, 17 वर्ष तर झाले असेल माझ्या ननंदबाईच्या लग्नाला. पण माझ्या ननंदबाईची इच्छा होती की झाले असेल म्हणे 10 ते 11 वर्ष. आता तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर लक्षात येईल बघा, तिथं एक बंधारा आहे मोठा असा बांधलेला. तर त्या बंधारामुळे म्हणे झाले 10-11 वर्ष मी काही शेतच तुमचे बघितले नाही म्हणे. तर चला म्हणे आता आपण शेत बघून येऊ. म्हणलं ठीक आहे चला. मी आता हे पहा ननंदबाईला घरी काही सांगितलं नाही, पण आता दोन खुरपे घेऊन आलेले आहे. हो आता ननंदबाई किती खुरपू लागत्या, कारण की कसं आहे ना, आता रक्षाबंधनाला साडी घ्यायची म्हटल्याच्या नंतर त्यांच्याकडून आधी 2 दिवस काम करून घ्यावे लागेल, तेव्हा कुठं त्यांना एक साडी भेटेल. चला का हो? चला
आमच्या घरी.
पाहिलं त्या आमच्या घरी भरपूर खुरपायला असतं, तसं नाही हो, हा फक्त एक गमतीचा भाग झाला. माझ्या खुरपण्या तर तुम्हाला माहीत आहे, माझ्या खुरपण्या कंप्लीट झाल्या आहे. फक्त हे कशासाठी आणलंय की जर थोडं गवत वगैरे असलं तर गाईसाठी घेतलं तर घेतलं, एवढं काही टेन्शन घेऊ नका. नाही तर लगेच कमेंट करायला लागतं की नंदेला कुठं काम सांगतात का, आमच्याकडे ते विषयच नाही काम सांगायचा. कारण आमची ननंदबाई त्यांच्या घरी खूप काम करते, कारण त्यांच्या घरी पण शेतीच आहे. रामकृष्ण हरी मंडळी, बघा आमच्या ननंदबाई. आणि ननंदबाईची काय फरमाईश होती माहिती आहे का आज, की चला म्हणे, कारण की कसं आहे ना, जवळपास 17-18 वर्ष, 17 वर्ष तर झाले असेल माझ्या ननंदबाईच्या लग्नाला. पण माझ्या ननंदबाईची इच्छा होती की झाले असेल म्हणे 10 ते 11 वर्ष. आता तुम्हाला पुढे गेल्याच्या नंतर लक्षात येईल बघा, तिथं एक बंधारा आहे मोठा असा बांधलेला. तर त्या बंधारामुळे म्हणे झाले 10-11 वर्ष मी काही शेतच तुमचे बघितले नाही म्हणे. तर चला म्हणे आता आपण शेत बघून येऊ. म्हणलं ठीक आहे चला. मी आता हे पहा ननंदबाईला घरी काही सांगितलं नाही, पण आता दोन खुरपे घेऊन आलेले आहे. हो आता ननंदबाई किती खुरपू लागत्या, कारण की कसं आहे ना, आता रक्षाबंधनाला साडी घ्यायची म्हटल्याच्या नंतर त्यांच्याकडून आधी 2 दिवस काम करून घ्यावे लागेल, तेव्हा कुठं त्यांना एक साडी भेटेल. चला का हो? चला
आमच्या घरी.
पाहिलं त्या आमच्या घरी भरपूर खुरपायला असतं, तसं नाही हो, हा फक्त एक गमतीचा भाग झाला. माझ्या खुरपण्या तर तुम्हाला माहीत आहे, माझ्या खुरपण्या कंप्लीट झाल्या आहे. फक्त हे कशासाठी आणलंय की जर थोडं गवत वगैरे असलं तर गाईसाठी घेतलं तर घेतलं, एवढं काही टेन्शन घेऊ नका. नाही तर लगेच कमेंट करायला लागतं की नंदेला कुठं काम सांगतात का, आमच्याकडे ते विषयच नाही काम सांगायचा. कारण आमची ननंदबाई त्यांच्या घरी खूप काम करते, कारण त्यांच्या घरी पण शेतीच आहे. पडताना इथून नीट या. पाहिलं ननंदबाई लय हाऊस ना, असा रस्ता आहे. या आता. अरे, तिकडून ये तू.
आय बा बाय, इकडून या, नाटकं नाही करा इकडून. असं आहे आमच्या शेताचा रस्ता. आता आमच्या शेताचा रस्ता.
आता इथून कसं तिकडून उतारता आलं.
या आता कसं तरी
दादू मला घे ना.
घे दादा, आतून घे.
कस घेऊ?
मी येते, मी येते, थांबा, मी येते.
नाही का, थांबा.
मी येते, थांबा. हा असे मी तर टोपलं घेऊन अशीच अशीच द्यायची इथून. आता आज तर पसारा नाही. चला चला चला. चिखल असल्यावर बाहेर इथं घसरगुंडीची मग सरगुंडी.
आता इकडून नाही, आता पहिल्यांदा सरळ रस्ता होता असा.
घेऊन राहिले गवत घ्या इथं सोडून बारीक बारीक गवत घेईन माणूस. हा कापून म्हणजे असे 5 मोठं कसं होईल, पण ते नेता कसं त्या कट्ट्यावरून रिकामं झालं, पंचायत झाली.
इथं बी गवत.
गवत घेऊन जाता कसं?
नाही, असं पाऊस नसला राहता समजा ते शेताचं, पण मग ते वज असलं घेऊन उतरायचं.
हा लय अवघड आहे रस्ता. तोंडाचा नाही रस्ता लय अवघड. हे बांधून तुला कट्टा मध्ये बांधारा पाणी आडावा काय
अय दादू. हाय हाय बाय, हाय बाय.
उड्या खायचं पहिलं वाळूत खालची
इथं वाळू होतं.
आत्या, ओ आत्या, आत्या, तुम्हाला बाय बाय करा.
वरून तिकडून. काय झाड होती मोठे बोरीचे याचे झोपट.
दादू.
अहो पाहिलं नाही, इथं बांधा होता असा,
हाय.
हा हा
तिथं बांधा होता. चला चला पटापटा चला
हा, आता दुसरीकडेच रस्ता झाला गड्या आता.
चला कॅमेरामॅन, चला पटपटा. आज पूर्ण लाईव्ह रस्ता पाहायचा सगळ्यांना शेताचा. चला. काय काय आमच्या गावताच्या शेत आहे, गावताच्या शेतात ऊस उगवलेले आहे.
हाय हाय.
आमच्या गावताच्या शेतात ऊस उगवलेले, ऊसाच्या शेतात गवत नाही उगवलेलं. हा फवारणी नाही, गावतात फवारणी केली नाही, कारण यावर्षी पाणीच नाही आलं ना कोणते. आमच्या कपाशीलाच फवारणी एक झाली आता, खुराप नाही झाल्या पण फवारणी एक झाली.
अरे दादू, बाय बोल, बाय बाय.
थांबा, व्हिडिओ स्किप नका करू. आमची कपाशी आली, आमचं शेत जवळ आलं बरं.
पूर्ण पहा. ननंदबाई, तुम्ही थोडं आमच्याशी संभाषण करा ना हो.
काही नाही संभाषण करतात.
नाही ना, मग आता काय कसं जाऊ.
आई.
संभाषण नाही करते का तू शिकवून करू मग.
त्याला बी येत नाही, तिला बी त्यांना बी येत नाही. ती वळणी नीट घे.
ते पोरगी का ओढणी घ्यायला?
धर पाय वर.
हम्म.
धर बाई म्हणून.
ही बघा, आली आमची कपाशी.
पाय वर्ग.
तुम्हाला ज्यावेळेस व्हिडिओ मध्ये दाखवली होती ना सगळ्यात सुरुवातीला, एवढी एवढी शेत. बघा कसं झालं आमचं शेत.
भारी.
हे कॅमेरा इकडं करा असं पूर्ण शेत, पूर्ण शेताकडं पहा. पूर्ण कपाशी पहा कशी आहे. खुरपणी वगैरे झालेली आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही घेऊ. काय पाहुणे बाहेर खुरपायला लावू. पाहुणे बाहेर तुम्ही पण एवढं टेन्शन नाही घेऊ, आमची खुरपणी कंप्लीट झालेली आहे.